नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या ह्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणी, मी आता एक पोस्ट केली होती, मुळात म्हणायला गेलं तर मी एक छोटीशी रील टाकली होती की बॅकनेक ब्लाऊज डिझाईनची, आणि त्या बॅकनेक डिझाईनमध्ये जो गळा आहे तो मटका गळा स्टिच केलेला आहे आणि तो जो ब्लाऊज आहे तो आता माझा कंप्लीट झालेला आहे. तो तुम्हाला मला शेअर करायचा आहे तुमच्याबरोबर, म्हणजे तुम्हाला दाखवायचा आहे तो कशा पद्धतीने रेडी झालेला आहे. चला मग मैत्रिणी, स्किप न करता व्हिडिओ पहा, छोटासा आहे पण खूप कशा पद्धतीने मी तो स्टिच केलेला आहे ते तुमच्याबरोबर शेअर करायचं. तर चला मग आपल्या ह्याच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. शकता मैत्रिणींनो, हा जो आहे तो कटोरी ब्लाऊज आहे आणि हे कटोरी ब्लाऊजचं जे कटोरी आहे तिलासुद्धा किती छान असा पफ वगैरे रेडी झालेला आहे आणि ही जी स्लीव्ज आहे ती छोटी स्लीव्ज आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो 36 साईजच्या मापाचा ब्लाऊज आहे. याची जी कंबर आहे ती 30 इंच कंबर आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला आता ही बॅक साईडसुद्धा मी दाखवते. हे पाहू शकता, ह्या पद्धतीने ही बॅक साईड आहे. आता ह्या पद्धतीने मी जो ब्लाऊज आहे तो रेडी करून घेतलेला आहे. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आणखी काही नवीन शिकायचं असेल किंवा तुम्हाला नवीन ब्लाऊज कटिंग करण्याची जी पद्धत आहे आणि माझी जी पद्धत आहे ती तुमच्याबरोबर मला शेअर करायची आहे. त्यासाठी मैत्रिणी तुम्ही काय करायचं आहे, आपल्या म्हणजे आपल्या ह्या चॅनलवरती म्हणजेच Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलवरती तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि नंतर बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे, जेणेकरून मी छान छान व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन किंवा ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ तुम्ही जर मला कमेंट करून सांगाल तर मी ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.